राम राम मंडळी, प्रत्येक भक्त आई तुळजा भवानीला वाजवतो संबळ. आपल्या भावाच्यात होतं की खंडेरायाचं जागरण आणि गोंधळ. प्रत्येक भक्त पौर्णिमेला घालतो वारी. आपल्या भावाच्या जागरणाला आलेली की साक्षात खंडेरायांची स्वारी. प्रत्येक भक्त म्हणतो हात जोडून पडतो मी पाया, प्रत्येक भक्ताला सुखी ठेव माझ्या खंडेराया. आनंदाने सुखाने आणि समृद्धीने भरून दे घागर, हौसन तोडतो तुझा हिसक्याने लंगर. प्रत्येक भक्ताच्या पाठीवर असते आई सरस्वती. आम्ही खंडेरायांची घेतलेली की पाठीची करून आरती. तवर काय घेतला की पिऊन चा, चा पिऊन भरलेलं आपलं मन. मग काय तोडायचं होतं की मटण. प्रत्येक वडिलांनी वाटतं आपलं पोरगं शाळा शिकून व्हावं प्राचारी. तेवढ्यात काय पहाटे 5 वाजता आलं ते की आपलं भाव आचारी. रातभर जागून सुद्धा पोरं लागलेली ते करायला दंगा. मग काय आपल्या भावानी फोडायला घेतल्या की शेंगा. प्रत्येकालाच काय तर पाहिजे असतंय नवं. तवर काय झालेलं ती की तयार फव. प्रत्येक पोरगीला वडील सांगत्यात सासरी गेल्यावर ना व्यवस्थित नांदा. आपल्या भावानी सोलाय घेतलेला की कांदा. विषय हार्ड हो. प्रत्येक पोरगीला नवरा पाहिजे असतो या नोकरीवाला सरकारी. हिथं चाललेल्या की गरम गरम भाकरी, सगळ्यांची झालेली साखळी. तवर काय मटणाला आलेली की ओकळी. हाडानं दुखतिया दाढ, सजनी रसा रसा वाढ. तवर काय डोसक्यात वाजलेलं टणटण आणि शिजलेलं की मटण. विषय हार्ड हो. पोळ्या करायच्या म्हणलं की करायला लागतंय पुराण. आम्ही मटणानं भरलेलं दुरान. चांगली असली पाहिजे भावानो संगत. तवर काय पडलेली की पंगत. कशाला मारायची भावानो कल्टी. तवर काय सच्चा दादानं सांगितलेली की मटणाची क्वालिटी. विषय हार्ड हो. नियोजन भावानो टॉपचं. मग काय आपल्या कार्यकर्त्यांनी पण सगळे जेवण झाल्यावर गाठले की जेवाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, फॉलो, शेअर करा की भावानो आपल्या भावाला.